वन वन करा. डबल होतोय.
ओबीसी पुरुष, ओबीसी सर्वसाधारण आणि ओपन महिला अशी चार आरक्षण पडली होते. या आरक्षणानंतर एस सी पुरुष पडल्यामुळे एस टी थेट महिला झाली. एस टी थेट महिला झाल्यामुळे ओबीसी हा सर्वसाधारण झालं होतं. पण आता जे राज्य निवडणूक आयोगाकडे एक परिपत्रक आलं, त्याच्यात एकदा थेट महिला एस टीची केली असताना सुद्धा ओबीसीचं दुसऱ्यांदा परत थेट महिला आरक्षण टाकण्यात आलेलं आहे. हे अतिशय चुकीचे. आमचं जे म्हणणं होतं की एकाच प्रभागात दोन दोन वेळा थेट महिलेचं आरक्षण टाकू शकत नाही आपण, आणि एकाच प्रभागात हे कसं होऊ शकतं, बाकीच्याही प्रभागात व्हायला पाहिजे होतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं ऑब्जेक्शन हे ओबीसी पुरुष, ओबीसी महिला किंवा ओपन याच्यासाठी नाही, तर ही प्रक्रिया चुकीच्या पद्धतीने राबवली जाते, याच्यात कुठेतरी संशय निर्माण होतोय. यासाठी आमची अशी विनंती होती की या प्रश्नांची आम्हाला पहिल्यांदा उत्तरं देण्यात यावी आणि मग प्रक्रिया राबवावी.
भर सभागृहामध्ये आपण आक्षेप घेतलेला आहे, हरकत हरकत मांडलेली आहे. असं असताना आयुक्तांनी तुम्हाला नेमकं काय सांगितलं?
आयुक्तांनी सांगितलं की राज्य निवडणूक आयोगाच्या एकोणीस तारखेपासून याच्याबद्दलचे ऑब्जेक्शन घेणार आहेत, त्यावेळेस आपण आपली तक्रार मांडा. पण आमची तक्रार होती की एकदा प्रक्रिया पार पडली, ही प्रक्रिया चुकीच्या पद्धतीने व्हायला लागली, तुम्ही थेट महिला एकाच प्रभागात दोन ठिकाणी थेट महिला देऊ शकत नाही, ही आमची ऑब्जेक्शन.
आता पुढची भूमिका नेमकी नरेंद्र काळे साहेबांची असेल.
पुढची भूमिका म्हणजे आता जे ऑब्जेक्शन आहे त्याच्यात ऑब्जेक्शन रेज केलं जाईल, हे सगळ्यांच्या लक्षात आणून दिलं जाईल. याच्यात समाधानकारक उत्तर मिळणं अपेक्षित आहे. महिला व हे काय ओबीसीचं आरक्षण कमी होत नाही, महिलेचं पुरुष व्हायला लागलं याबद्दल ऑब्जेक्शन आहे, पण ही प्रक्रिया चुकीची होती. या प्रक्रियेचं समाधानकारक उत्तर मिळालं तर काही अडचण नाही, पण याच्यात समाधानकारक उत्तर आम्हाला मिळत नाही.
नेमकं तुम्हाला काय म्हणायचं, आता तुम्ही या संदर्भामध्ये बोलत होता?
प्रथमतः जे आहेत ना, हा ओबीसी प्रवर्गावर जो आहेत ना, निवडणूक आयोग आणि महानगरपालिका जे प्रशासन आहे यांनी एक अन्याय केलेला आहे. आणि आताच निवड महानगरपालिकाचे जे प्रशासन अधिकारी आहेत त्यांनी जाहीर केलं की ज्या प्रभागामध्ये एस सी आणि एस टी पैकी एक जागा महिलांकरिता राखीव झालेली असेल तर त्या त्या प्रभागाचे जे आहेत ना, त्या प्रभागातून सोडत काढली जाईल. परंतु ज्या प्रभागामध्ये एस सी आणि एस टी करिता महिला राखीव झालेल्या नाहीत अशा प्रभागात थेट महिला आरक्षण दिलेलं आहे. परंतु आमच्या प्रभाग क्रमांक चोवीस मध्ये थेट एस टी कॅटेगरीसाठी महिला राखीव झालेला असताना पुन्हा एकदा ओबीसी महिला थेट राखीव केलेला आहे. ही आमची हरकत आहे. ही हरकत आम्ही मांडणी करणार. ही हरकत आम्ही जी आहेत ना मान्य आयुक्तासमोर पण मांडणी करणार. त्याच्यानंतर निवडणूक अधिकारी जे आहेत त्यांच्यासमोर प्रेझेंटेशन करणार. आमच्या हरकतीवर समाधानकारक उत्तर जर नाही मिळालं सर्वात शेवटी आम्ही न्यायपालिकेमध्ये न्याय मागणार आहोत.
आपण जो आक्षेप घेतला त्याच्यावर आयुक्तांनी काय मत मांडलं?
आम्ही ह्या निव जी आरक्षण जी प्रक्रिया आहे ह्या दुसऱ्या आरक्षण प्रक्रियेवर आम्ही आधी आक्षेप घेतला. मुळात ही प्रक्रिया चुकीच्या पद्धतीने होत आहे असा आक्षेप घेतल्यानंतर माननीय आयुक्त साहेबांनी आम्हाला सांगितलं की आपण जे आहेत ना एकोणीस तारखेनंतर एकोणीस तारीख ते पंचवीस तारीख असं सांगितलेलं आहे, त्या कालावधीमध्ये आपण लेखी स्वरूपामध्ये तिथं हरकती घेऊ शकता. परत आम्ही आयुक्त साहेबांना एक प्रश्न केलं की प्रभाग क्रमांक चोवीस बाबत आपण जो काही थेट महिला राखीव केलेला आहे त्या पद्धतीचं शासनाकडून किंवा निवडणूक आयोगांकडून लेखी स्वरूपात काही पत्र आलं पत्र आलेलं असेल तर ते आम्हाला द्यावं किंवा प्रसिद्धी माध्यमातून ते प्रसिद्धी करावी, जेणेकरून त्याची ती जी काही प्रक्रिया झालेली आहे तिची माहिती सुद्धा आम्हाला मिळेल.
माननीय राज्य निवडणूक आयोगाच्या जी सूचना होत्या त्यानुसार आपण मागच्या सोमवारी जी आरक्षणाची सोडत राबवली होती, त्यानंतर आम्ही त्याचा जो रिपोर्ट आहे त्याचा इतिवृत्तासह आम्ही आयोगाकडे सादर केलं होतं आणि जवळजवळ सहा ते सात महानगरपालिकांमध्ये आयोगानं जे आपल्याला रिवाईज सूचना दिल्या त्याच्यामध्ये त्यांना जाणवलं की प्रक्रियामध्ये थोडासा बदल करून त्यांनी आम्हाला आपल्याकडे जे विशेष सूचना दिली होती म्हणजे की प्रभाग क्रमांक चौदा ड याच्यामधली जी एक जागा होती ती स्पेसिफिक चौदा क ही जागा आहे ती ओबीसीसाठी रिझर्व्ह होईल असं स्पेसिफिक सूचना दिली आणि चौदा ड ची जागा ही सर्वसाधारण महिलेसाठी राहील. आणि उर्वरित आम्हाला जे सोळा प्रभाग त्यांनी आयडेंटिफाय करून दिले आणि त्या सोळा प्रभागामधून आपल्याला पाच जागा ज्या एस्पेशली ओबीसीच्या म्हणजे ज्याला नागरिकांचा मागास प्रवर्ग ज्याला आपण असं म्हणतो <clears throat> त्याच्या एकूण आपल्याला जे जागा आरक्षित करायच्या होत्या त्यापैकी ज्या पाच जागा होत्या त्या सोडतीने सोळा प्रभागामधून करायच्या अपेक्षित होतं. आणि ही आपण प्रक्रिया या ठिकाणी राबवलेली आहे आणि राबवून त्यानंतर मग परत जनरल महिला किंवा सर्वसाधारण महिला ज्या आहेत त्याचे सुद्धा आपण आरक्षण ठेवलेलं आहे. ही प्रक्रिया आज झालेली आहे आणि आज साधारणतः आम्ही आयोगाला पाठवू. त्यानंतर जे आम्ही तुम्हाला शेड्यूल दिले त्यानुसार साधारणतः सात ते आठ दिवसाचा ऑब्जेक्शन घेण्यात ही पूर्ण प्रक्रिया बऱ्याच जणांना हे जे सूचना आलेल्या आहेत त्याबाबतही काही लोकांना आक्षेप आहेत. तर या, या प्रक्रियेबाबत जी काही रिवाईज सूचना आल्या त्याबाबत सुद्धा आक्षेप घेऊ शकता. हे आक्षेप घेण्यासाठी साधारणतः सात दिवसाचा वेळ तुम्हाला मिळेल. त्यानंतर हे पूर्ण जे आक्षेप आम्ही घेऊन आम्ही आयोगाला सादर करू आणि जे काही आक्षेप असतील ते तपासून आयोग त्याच्यावर निर्णय घेईल आणि फायनली ते अंतिम होऊन प्रभाग रचना आपल्या गॅझेटमध्ये पब्लिश होईल. धन्यवाद.
Thank you.